नमस्कार. आता जानकीने कोर्टात पुरावा सादर केलेला असतो, त्यामुळे ऋषिकेश हा निर्दोष सुटलेला असतो. ऋषिकेश निर्दोष सुटलेला असतो. आता ऋषिकेशचे समर्थक मुळशी गावातील त्याचे मानणारे, त्याला मानणारे लोक ही बाहेर हाय हाय करत असतात आणि म्हणत असतात, सयाजीनेच सगळं काही केलेलं आहे. आता ऋषिकेश निर्दोष सुटलेला असतो. मुळशी गावातली लोक खुश असतात, त्यांना आनंद झालेला असतो. आता त्यांना बातमी लागलेली असते की हे सगळं सयाजीने केलेलं आहे आणि सयाजीसोबत ऐश्वर्याने सुद्धा. आता ऐश्वर्या आणि सयाजीला अटक झालेली आहे आणि आता ऐश्वर्या आणि सयाजीला कोर्टातून आतमध्ये नेणार आहेत. आता ऐश्वर्या आणि सयाजीला बाहेर आणतात आणि आता पोलिसांच्या गाडीत बसवणार. तेच ऋषिकेशचे समर्थक जाऊन ऐश्वर्या आणि सयाजीला तूड तूड तुडवतात आणि म्हणतात, आमच्या दादा वहिनीवर असे आरोप करायची हिंमत तुमच्या झालीच कुठून आणि असा हा कोणता घाणेरडा विचार करता हो तुम्ही सयाजीराव? अहो सयाजीराव, तुम्हाला तर आम्ही आता सोडणारच नाही. त्यावेळी पोलीस हे सयाजी आणि ऐश्वर्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, पण गावकरी हे इतके संतापलेले असतात आणि ते खूपच संतापाच्या भरात आणि ऐश्वर्या आणि सयाजीला खूप मारत असतात. आता ऐश्वर्या आणि सयाजीची हालतच खराब झालेली असते. मार खाऊन खाऊन खात फार मेटाकुटीला आलेले असतात. आता मेटाकुटीला आलेले ऐश्वर्या आणि सयाजी यांना आता पोलीस स्टेशनऐवजी हॉस्पिटलला ऍडमिट करण्याची वेळ येते. दोघांनाही तातडीने हॉस्पिटलला पळवली जाते. दोघंही हॉस्पिटलला ऍडमिट केले जाते. आता दोघांच्याही बाहेर पोलीस संरक्षण असतं. दोघांनाही पोलीस संरक्षणामध्ये हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असतात. आता सयाजी आणि ऐश्वर्याला मोठा पश्चाताप होत असतो की सुखासमाधानात आयुष्य जगत असलेले सुद्धा आपण आपण कसले हे पाप करून बसलो आणि या पापामुळेच आपल्याला आपल्याच गावकऱ्यांनी तूड तूड तुडवलं. ज्यांची लायकी नाही त्याच लोकांनी आपल्याला तुडवलं. आता काय करायचं, कोणत्या तोंडाने त्या गावात राहायचं असं त्या दोघांनाही वाटत असतं आणि आता त्यांना खूपच वेदना सुद्धा होत असतात. आता ते विचार करत असतात, आता एकतर आपल्याला हे गाव सोडून गेलं पाहिजे किंवा इथून पळून गेलं पाहिजे. पण आता पळून जायचं तर आपण पोलिसांच्या रडारवर असणार. आता आपल्याला शिक्षा भोगूनच जावं लागेल असं सयाजी विचार करत असतो. तर इकडे ऐश्वर्या विचार करत असते, पप्पांचा डाव फसला, पप्पांचा डाव फसल्यामुळेच आता आम्हाला असा मार पडला. आता आमचं नक्की काय होणार, पुढे आम्ही कसं जगायचं हे दोघांनाही प्रश्न पडलेला असतो. आता हे दोघं पुढे जाऊन काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.